माझ्या आधी दत्ता ढगे यांनी इथे भाषण केलं. मराठा समाजातला एक युवक जो धडाडीचा कार्यकर्ता आहे, छात्र भारतीचा कार्यकर्ता आहे, त्यांनी मराठा आरक्षणाबद्दलची एक भूमिका इथे मांडली. संघर्ष योद्धा जरांगे पाटील साहेबांनी जो लढा महाराष्ट्रात उभारला, ऐतिहासिक लढा आहे तो, त्याला सर्वप्रथम कोणी पाठिंबा दिला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिला होता, हे आपण विसरता कामा नये. पण त्या सगळ्या भूमिकांना पाठिंबा देत असताना आजच्या ह्या सरकारनी, महाराष्ट्र सरकारनी त्या आंदोलनांवरती काय केलं हेही आपण विसरता कामा नये. आंदोलनासाठी बसलेल्या निरपराध महिलांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केला, आमच्या आई बहिणींचं रक्त सांडलं, हे आपण कोणीही विसरता कामा नये. आज आम्ही जे लढे शांत पद्धतीने देतो त्याला चिरडण्याचं काम कुठेतरी हे शासन करतंय, हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहायला हवं. झालं काय? आंदोलन कसं झालं, कोणी फंडिंग दिलं, याच्यावरती राज्य शासनाने एस आय टी बसवली. जज लोया नाव आठवतं का सगळ्यांना? ऐकलंय ना, त्यांचा खून झाला. जज लोया कसे मेले त्याच्याबद्दल एस आय टी झाली का? नाही झाली. जी एस आय टी लागली ती शेतकऱ्यांच्या, गरजवंत मराठ्यांच्या आंदोलनावरती एस आय टी लावायचं पाप या सरकारने केलंय, हे आपण विसरून चालणार नाहीये आणि तोच संदेश आपल्याला जनतेपर्यंत पोहोचायचा आहे. जे सरकार बनलं तेही कसं बनलं? विधानसभेतून, विधान भवनातून सरळ उठून गेले. कुठे गेले? चाळीस जण कुठे गेले? पहिला मुक्काम सुरत, दुसरा मुक्काम गुवाहाटी. कसं होतं सगळं? काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम अशा प्रकारचा प्रवास करून येणाऱ्या लोकांवरती एस आय टी लागली का? चौकशी झाली का त्यांची की कसं झालं हे सगळं? पण निरपराध आरक्षणासाठी लढणाऱ्या माणसांवरती, युवकांवरती, तरुणांवरती मात्र नक्की चौकशी लागलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती बोलत असताना आज महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांची भूमिका ते मांडत असतात. मूक मोर्चे निघाले, आठवतं ना, महाराष्ट्रात आरक्षणासाठी मूक मोर्चे निघाले तेव्हा ह्याच आघाडीतल्या घटक पक्षांनी त्यांच्या सामनाच्या अग्रलेखामध्ये काय लिहिलं होतं? मूक मोर्चा नाही, मुका मोर्चा. मुका मोर्चा अशी अवहेलना त्यावेळेस मराठा आरक्षणांच्या ह्या मोर्चांची झाली तेव्हा हे सगळे कुठे होते हा एक प्रश्न त्यांनी स्वतःलाच विचारला पाहिजे की जे आज मराठा आरक्षणाच्या बाजूनी बोलत आहेत. हे सगळे प्रश्न जे आहेत मित्रांनो, हे आपल्या डोक्यात ठेवून आपल्याला पुढचं काम करायचंय.